नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या मक्याचा बाजारभाव हमीभावापेक्षा 30 ते 40% म्हणजे 600 ते 800 रुपयांना कमी आहे. यामुळे मका उत्पादक अडचणीत आलेत. यंदाचा बाजारभाव हा गेल्या 4 वर्षातील निचांकी बाजारभाव आहे. दुसरीकडे मक्याची मागणी चांगली असल्यामुळं आणि गेल्या 3 वर्षांमध्ये दर चांगले असल्यामुळं यंदा उत्पादन देखील वाढणार आहे. शेतकरी अडचणीत असताना सरकार केवळ हमीभावानं खरेदी करू असं सांगतंय, परंतु नेमकी खरेदी कधीपासून सुरू होणार आहे? कारण कर्नाटक असेल, महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश या राज्यांमध्ये केवळ नावनोंदणी सुरू आहे. नेमकं सरकार किती खरेदी करणार याची अजून स्पष्टता नाही आहे. त्यामुळं मका उत्पादकांपुढच्या अडचणी वाढल्या आहेत. आता मका उत्पादकांना जर दिलासा द्यायचा असेल तर एकतर सरकारनं हमीभावानं मक्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करणं आवश्यक आहे, परंतु सरकारचं एकंदरीत धोरण बघता हे होणं शक्य नाही आहे. त्यामुळं मक्यासाठी भावांतर योजना राबवावी अशी मागणी आता अभ्यासक तसंच शेतकरी करतात. कारण भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि सरकारला हमीभावानं खरेदीसाठी जेवढा खर्च येतो त्यापेक्षा खर्च देखील कमी येईल. मग खरंच हमीभावानं खरेदीपेक्षा मक्यासाठी Bhavantar Yojana फायदेशीर ठरू शकते का, याचा आढावा, याची माहिती आपण आता थोडक्यात समजून घेऊयात की नेमके भावांतर काय आणि हमीभावानं खरेदी कशी केली जाते. आता आपण जर भावांतर योजनेचं बघितलं तर मध्य प्रदेशने आतापर्यंत 2 वेळा Bhavantar Yojana राबवली ती सोयाबीनसाठी 2017मध्ये आणि आता 2025मध्ये राबवली जाते. मध्य प्रदेशची यंदाची Bhavantar Yojana पाहिली तर हे मॉडेल चांगलं दिसतंय. अनेक अभ्यासकांचं म्हणणं आहे की या मॉडेलनुसार Bhavantar Yojana राबवली तर शेतकऱ्यांना देखील एक दिलासा मिळेल, किमान हमीभाव मिळण्यात फायदा होईल आणि दुसरीकडं सरकारचा खर्च देखील वाचेल. कारण सरकारला एकतर हमीभावानं खरेदीसाठी मोठा खर्च करावा लागतो, हमीभावानं खरेदी केल्यानंतर पुन्हा तोच माल, तेच सोयाबीन कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना देखील विकावं लागतं. त्यामुळं भावांतर योजनेतून जर समजा शेतकऱ्यांना भाव फरक दिला तरी फायदेशीर ठरू शकतं. आता सोयाबीनमध्ये मध्य प्रदेश Bhavantar Yojana राबवतं, महाराष्ट्रामध्ये हमीभावानं खरेदी सुरू झालेली आहे. आता आपण सोयाबीनचं जर उदाहरण मक्यासाठी लागू केलं म्हणजे सोयाबीनमधले हमीभावानं खरेदी आणि भावांतरमधून खरेदी याच्यामधला जर फरक पाहिला तर भावांतर योजनेमधून जो दिलासा दिला जातो तो संपूर्ण शेतकऱ्यांना मिळत असतो आणि हमीभावानं खरेदीपेक्षा भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळतो असं शेतकऱ्यांच्या एकंदरीतच या फीडबॅकवरून कळतं. हमीभावानं जो काही माल खरेदी केला जातो किंवा सोयाबीन खरेदी केलं जाणार किंवा मका खरेदी केलं जाणार आहे ते FAQ दर्जाचं म्हणजे चांगल्या गुणवत्तेचाच माल खरेदी केला जातो. कमी गुणवत्तेचा माल असेल तर तो खरेदी केला जात नाही. हा माल शेतकऱ्यांना कमी भावात खुल्या बाजारामध्ये विकावा लागतो, म्हणजे चांगलाच माल घेतला जातो. जर गुणवत्ता कमी असेल तर त्या शेतकऱ्यांना हमीभाव खरेदीचा फायदा होत नाही. परंतु भावांतर योजनेमध्ये असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ज्या ज्या शेतकऱ्यांनी भावांतर योजनेमधून नावनोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्याला भाव फरक मिळत असतो. म्हणजे आता जर आपण उदाहरण घेतलं मध्य प्रदेशचं सोयाबीनचं तर असं आपल्या लक्षात येईल की 5328 रुपये सोयाबीनचा हमीभाव आहे. मध्य प्रदेश सरकारनं म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो काही मॉडेल प्राईस काढली होती ती जवळपास 4000 रुपये होती आणि 1300 रुपये भाव फरक जाहीर केला होता. हा भाव फरक ज्या ज्या शेतकऱ्यांनी भावांतर योजनेमध्ये सहभाग नोंदवला होता, नोंदणी केली होती, त्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळणार. मग त्याच्यामध्ये असं नव्हतं की तुमच्या सोयाबीनची गुणवत्ता काय होती किंवा तुमच्या सोयाबीनची गुणवत्ता कमी आहे त्यामुळे तुम्हाला भावांतर म्हणजे तुमचा समावेश होणार नाही, असं नाही. आता साहजिकच बाजारामध्ये तुमच्या सोयाबीननुसार, शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या गुणवत्तेनुसार दर मिळाला होता. म्हणजे चांगली सोयाबीन होतं त्यावेळेस मध्य प्रदेशमध्ये जवळपास 4200-43 रुपये भाव मिळाला चांगल्या गुणवत्तेला, आणि जे कमी गुणवत्तेचं सोयाबीन होतं ते अगदी 3500 रुपयांपासून विकलं गेलं. मग आता नेमका हा फायदा शेतकऱ्यांना भावांतरचा कसा मिळाला? म्हणजे जर समजा मध्य प्रदेशामध्ये जरी हमीभावानं खरेदी झाली असती तर जो FAQ दर्जाचा चांगला गुणवत्तेचा माल आहे की जो 4200-43 रुपये विकला जातो तोच हमीभावानं खरेदी केला असता. जो माल 3500 रुपये 4000 रुपये विकला गेला की ज्याची गुणवत्ता कमी आहे तो खरेदी केला गेला नसता. परंतु भावांतर योजनेतून झाला असं की सगळ्या शेतकऱ्यांना 1300 रुपये भाव फरक मिळाला. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 4000 माल विकला त्या सगळ्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला, आणि ज्या शेतकऱ्यांनी समजा 3500 माल विकला त्या शेतकऱ्यांना वरचे 1300 रुपये मिळाले, म्हणजे 4800 रुपये भाव मिळाला. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची गुणवत्ता कमी होती त्या शेतकऱ्यांना देखील चांगला दर मिळाला, 4800 रुपये दर मिळाला. म्हणजेच काय तर भावांतर योजनेतून तुमच्या मालाची गुणवत्ता किती आहे त्यानुसार न ठरता मॉडेल प्राईस नेमकी काढली जाते आणि त्यामधली तफावत हमीभाव आणि मॉडेल प्राईस याच्यामधली तफावत आपल्याला दिली जाते. आता महाराष्ट्रामध्ये काय होतं आहे की ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन चांगलं आहे त्या शेतकऱ्यांचं हमीभावानं खरेदी केलं जातं आहे, ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन चांगलं नाही त्यांना खुल्या बाजारामध्ये कमी दरामध्ये माल विकावा लागतोय. आता सोयाबीनसाठी यंदा Bhavantar Yojana महाराष्ट्र सरकार राबवणार नाही हे स्पष्ट झालं, कारण हमीभावानं खरेदी सुरू झाली. परंतु मक्यासाठी जर Bhavantar Yojana राबवली तर मका उत्पादकांना चांगला दिलासा मिळेल आणि यासाठी सरकारला जास्त खर्च देखील करावा लागणार नाही असं अभ्यासकांचं मत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की मागच्या वर्षीपासून सरकार सोयाबीनची चांगली खरेदी करत आहे, परंतु मागच्या 3-4 वर्षांमध्ये मक्याची खरेदी करण्याची वेळ सरकारवरती आली नव्हती, केली तरी ते खूपच कमी व्हायची. परंतु यंदा एकतर देशातलं मक्याचं उत्पादन वाढलेलं आहे आणि त्यातल्या त्यात बाजारभाव गेल्या 4 वर्षातील कमी आहे, त्यामुळं शेतकरी हमीभावानं मका विकायला तयार आहेत. परंतु सरकारची खरेदीची यंत्रणाच अजून पूर्ण झालेली नाही आहे, म्हणजे सरकार खरेदीसाठी सक्षम नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. मक्याची खरेदी कमी प्रमाणात केली जाईल. केंद्र सरकार राज्य सरकारना सांगतंय की प्रत्येक तुमच्या राज्यातल्या जे काही इथेनॉल प्रोजेक्ट आहेत किंवा इथेनॉल डिस्टिलरीज आहेत त्यांना तुम्ही मका घ्यायला सांगा, परंतु नेमका याच्यामधला फरक कोण देणार? म्हणजे शेतकऱ्यांना जर समजा 2400 रुपये हमीभाव द्यायचा असेल, उद्योग साहजिकच बाजारभावानुसार खरेदी करतील, मग हमीभाव आणि या खरेदीचा भाव यामधले तफावत नेमके शेतकऱ्यांना देणार कोण हा खरा प्रश्न आहे. जर समजा सरकारनं मक्यासाठी Bhavantar Yojana राबवली तर उद्योगांना देखील बाजारभावानुसार मका मिळेल आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना देखील भाव फरक मिळाल्यामुळं हमीभाव मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारला मका खरेदी करून पुन्हा ते साठवणं म्हणजे त्याचे एक तर हाताळणीचा खर्च असतो, त्यानंतर बऱ्याच प्रमाणात माल खराब देखील होत असतो, तसंच खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च देखील येत असतो, हा सगळा खर्च देखील सरकारचा वाचेल. त्यामुळं सरकारनं मक्यासाठी Bhavantar Yojana राबवावी आणि मका उत्पादकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते.
आता अभ्यासकांच्या मताशी तुम्ही सहमत आहे का? खरंच भावांतर योजनेतून मका दराचा जो काही प्रश्न निर्माण झाला आहे तो प्रश्न मिटेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.